हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन मंजूर, अटी शर्थींसह कोल्हापूर सत्र न्यायालयानं दिला जामीन. वाल्मिक कराडच्या मोनोपॉलीला मोठा धक्का. परळीच्या औष्णिक वीज केंद्रातील राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार. तुळजापुरात ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये मंदिरातल्या 13 पुजाऱ्यांचाच सहभाग. जिल्हाधिकाऱ्यांनी मागवली आरोपी पुजाऱ्यांची यादी. राज्यभरात खळबळ. राज्यात उष्णतेची लाट तीव्र. भुसावळमध्ये पारा 45 अंशांवर तर पुण्याचा पाराही 42 अंशांच्या पेक्षा जास्त. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पारा 40 पार. 26/11चा हिरो मुंबई हल्ल्याच्या विलनला भारतात आणणार NIA chief Sadanand Date. Tahawwur राणाला आजच भारतात आणण्याची शक्यता. टेरिफच्या संकटात रिझर्व्ह बँकेचा सर्वसामान्यांना मोठा दिलासा. रेपो रेटमध्ये कपात, घर आणि गाडीच्या कर्जाचा EMI होणार कमी.